तुळजाई नागरी पतसंस्था येथे पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा सत्कार. सिटी न्यूज प्रतिनिधी. 6 जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून शहरातील तुळजाई नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तुळजापूर खुर्द येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी तुळजापूर शहर व परिसरातील पत्रकारिता क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील विविध लोकप्रिय दैनिकात उत्कृष्ट काम करत असलेल्या पत्रकारांचा यथोचित मानसन्मान करण्यात आला. यावेळी शहरातील इतिहासतज्ज्ञ प्राध्यापक सतीश कदम यांनी उपस्थिती दाखवली आणि पत्रकार बांधवांना त्यांनी संबोधित केले. यावेळी माजी नगरसेवक पंडितराव जगदाळे, संस्थेचे chairman Rajabhau Deshmane, vice chairman Tate sir, संचालक मकसूद शेख, ज्येष्ठ पत्रकार पोपळे अप्पा, इतिहासतज्ज्ञ प्राध्यापक सतीश कदम आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
ही संस्था काढत असताना ठरवलंय की गावातल्या गोरगरीब लोकांना काम मिळालं पाहिजे. आज बघायचं सर, आमच्या गावातले 26 जणांना काम दिले आम्ही. त्यांना सांगितले की बाबा संस्था प्रामाणिक चालवायची आहे, कुठेही रुपयाचा ऍडजस्ट करा नाही. काम करत असताना जास्तीत जास्त प्रामाणिकपणाचं काम केले आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला जे काही सहकार्य केले, आमचं जे चांगल्या प्रकारे जे तुम्ही प्रकाशन केले व पेपर वेळ बातम्या दिल्या, आम्हाला महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय सर, राज्यस्तरीय 7 पुरस्कार आहेत. संस्था कशी चालवावी, लोकमंगलचे काय लोक आले आम्हाला केवढा व्याज आवश्यक आहे आमचा, म्हणजे गोल्ड लोन 10% नाही, तुम्हाला कसं परवडतं म्हणून विचारलं आम्हाला. आणि लाभांश रोख वाटणारी संस्था आपली एकमेव आहे. त्याने काय करतो लाभांश वाटताना की मूळ रक्कम आहे, समजा एका माणसाचा ह्या वर्षी 1000 रुपये शेअर्स आहे आणि पुढच्या वर्षी बाबा 5000 शेअर्स आहे, तर 6000 शेअर्सला आम्ही 11% लाभांश देतो, कारण ठेवीचा व्याज आमचा 1.75% आहे.